जयसिंगपूरमध्ये प्रथमच आंतरराष्ट्रीय लघुपट महोत्सव मोठ्या उत्साहात पार पडला. या आंतरराष्ट्रीय लघुपट महोत्सवामध्ये भारत व भारताच्या बाहेरून अनेक लघुपटांनी सहभाग नोंदविला. त्या सर्व लघुपटांमधून अंतिम फेरीसाठी पंधरा लघुपट निवडण्यात आले. सर्व लघुपटांचे अधिकृत स्क्रीनिंग करून त्या लघुपटांना पुरस्कार देण्यात आले. हा महोत्सव जयसिंगपूरमधील सुंदर अशा छोटू महाराज चित्रपट गृह येथे पार पडला. लघुपट महोत्सवामध्ये अनुक्रमे रेखा, अधाशी, सोंगा या लघुपटांनी मुख्य पुरस्कार पटकावला. यावेळी जयसिंगपूर राज्यातून अनेक चित्रपट क्षेत्रातील लोकांनी आपली उपस्थिती लावली होती. या लघुपट महोत्सवाचे आयोजन राजमुद्रा प्रोडक्शन यांच्या वतीने करण्यात आले. या दरम्यान पुरस्कार सोहळ्यासाठी परीक्षक म्हणून अनमोल कोठाडिया, विपुल देशमुख यांनी काम पाहिले. तसेच मान्यवर माननीय रंगराव पवार, माननीय बजरंग खामकर, डॉक्टर अंकलंक चौगले, माननीय अर्जुन देशमुख, माननीय मिलिंद शिंदे, माननीय कुमार पुदाले, माननीय सागर माळी, माननीय नितीन पाटील, माननीय सौरभ पाटील कोथळीकर, अभिनेता पार्थ घाडगे, माननीय श्रीकांत सुतार, माननीय रोहित हाळे, पत्रकार अतुल भोजणे, महेश कुंभार आणि इतर अनेक मान्यवर उपस्थित होते. याचे सूत्रसंचालन चित्रपट निर्माते निशांत घाडगे यांनी केले, तर संपूर्ण महोत्सवाचे नियोजन राजमुद्रा प्रोडक्शनचे सदस्य शैलेश गुरव, किशोर पाटील, राहुल खोत, फैज नकारची, सूरज चौगले, अक्षय मोरे, शरद पवार, राजकुमार खोत, शाहिस्ता मकानदार, अमोल वाळवेकर व चित्रपट दिग्दर्शक सुशांत पाटील यांच्या वतीने करण्यात आले.